मा खोली पाहवा तुझी पाहतो चिंब होते होतेसऱ्याची बाई ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोटमाल तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नको बाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा यावेळेस तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन जा तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद् होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेर तास पहा झाला नाही गाजा वाजा माझ्या इदया तुझा फोटो पाहून जा बा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडू दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिगळा तोडून पुरून पुरून घातलं कड सालं घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढील खशील आधी पुशील मी केर कचरा काढील मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहन सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागदार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागदार मी नातवंडांचं लहान सहन सगळं काम करीन घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा बोळा मला आपल्या घरी घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी आला थकले रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जेव कस झाला सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या भविष्याचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या भविष्याचा दिवा किती यातना भोगू थकलेल्या व्रत जीवा किती र यातना भोग या थकलेल्या व्रत जीवा सर शेवट करू झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जवळला तर तुला आवडता चौक पाडून जा आवडता चव पाडून जा आवडता चौक पाडून जा पहा मला आपल्या घरी